पुण्यफल प्राप्त्यर्थम अस्माकं सकुटुंबानां सपरिवाराणां क्षेम शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची.
हा इकडं. Hi guys, I am the Lavani dancer.
हा, यांना पण सबस्क्राईब करा, कमेंट करा, फॉलो करा ऑन इंस्टाग्राम.
ओके, जय अंबे, जय श्री महाकाल.
आणि ह्या आणि हे सगळे आमचे खास पाहुणे, माझ्या मस्त अशा छान छान मैत्रिणी आहे.
हा.
मित्र मैत्रिणी.
मला म्हणता घडीत ताई, घडीत वहिनी. हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं स्वागत आहे पुन्हा माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर तुम्हाला आज मी दिसते साडी वेअर केलेली आहे, काहीतरी अवतार पण वेगळा आहे. तर हो, आज आहे घरात पूजा सत्यनारायणची, की जी आम्ही प्रत्येक गणपतीमध्ये प्रत्येक वर्षी करत असतो. तर आता जस्ट पूजा करायची आहे, म्हणून मी आधी घरातली देवपूजा करून घेतलेली आहे आणि आता बसणार आहोत आम्ही सत्यनारायणच्या पूजेसाठी. त्यासाठी मी बघा छानशी रेडी झालेली आहे. आणि नेहमीप्रमाणे तुम्हाला पहिले पण म्हटलेली की मला फक्त लिपस्टिक असते, बाकी माझं काही नसतं. तर ही साडी माझी कशी वाटते नक्की कमेंट करा. आणि आजचा ब्लॉग फुल डे ब्लॉग असणार आहे, कारण नंतर होईल सत्यनारायणची पूजा, नंतर येतील माझी इकडची सगळी सासरची लोकं प्रसादासाठी. तर शक्य झालं तर मी तुम्हाला प्रत्येकाशी इंट्रोडक्शन करून देईन, म्हणजे ओळख करून देईल. तर असंच सोबत राहा, स्किप न करता पूर्ण बघा आणि मला नक्की सांगा की आजची सत्यनारायणची पूजा, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटतोय आणि हां, ही साडी कशी वाटते ते पण नक्की कमेंट करा. चला मग फुल डे ब्लॉग आहे, स्किप न करता पूर्ण बघा.
स्मृती पुराणोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थम अस्माकं सकुटुंबानां सपरिवाराणां क्षेम स्थैर्य धैर्य आयुः आरोग्य ऐलांबरं धरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तयेत्. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. अर्पणमस्तु. आता ते नारळ काढून घ्या, इथे बाजूला ठेवा इथे. हां, ठेवून द्या तिथे. आता ते ताट ठेवा त्याच्यात, बरोबर मध्यभागी ठेवा, बॅलन्स करून.
याच्यावर.
बघा आता आपण आत्तापर्यंत काय केलं तर आपण पहिले डोळ्याला पाणी घातलं. सकाळी बाहेर उठल्यानंतर आपण नको ते पाहिलं जातं, तीन वेळा पाणी पिलं, नको ते बोललं जातं. म्हणून देवाची पूजा करताना देवासारखंच व्हायला पाहिजे, म्हणून आपण डोळ्याला पाणी लावलं आणि तीन वेळा आचमन केलं. तीन वेळा पाणी का बरं प्यायलो तर आपण केशवम केश पहिल्यांदा पाणी प्यायल्याने आपल्या सगळ्या शरीरातल्या दुःखाचा नाश होतो.
दुसऱ्यांदा पाणी प्यायल्याने जे काही क्लेश आपल्याला त्रास होत असतो त्याचा नाश होतो. तिसऱ्यांदा पाणी प्यायल्यामुळे आपल्या हाडांपर्यंत जे काही पाप गेलेलं असतं त्याचा नाश होतो. चौथ्यांदा पाणी आपण तांबड्यात सोडून दिलं. तांबड्यात का सोडलं? चौथ्यांदा पाणी प्यायलं तर मोक्ष मिळतो. आपल्याला एवढ्यात मोक्ष नको आहे, अजून आपल्याला संसार करायचा आहे की नाही, मंडळींना दागदागिने घेऊन द्यायचे, त्यांची हौसमौज करायची, म्हणून आपल्याला मोक्ष आत्ता नको, म्हणून आपण पाणी सोडून दिल्यानंतर अकरा वेळा देवाला नमस्कार केला. आता आपण विड्या आता हे करत असताना आपण विड्याचे पानं ठेवले. आपण विड्याचे पानं मावले तुम्ही गेले आणले, तर मग विड्याचेच पानं का बरं, इतर झाडाचे पानं का बरं नाही, पिंपळाचं पान किंवा अक्षरा पुष्पम समर्पयामी. ओम धरणीगर्भसंभूतं विद्युत्कांती समप्रभं कुमारं शक्त्यास्तं च मंगलं प्रणमाम्यहम्. ओम प्रियंगुकलिकाश्यामं रूपेणां प्रतिमं बुधं सौम्यं सौम्यगुणोपेतं तं बुधं प्रणमाम्यहम्. ओम भुवर्भुवस्सुः बुधाय नमः अक्षरा पुष्पं समर्पयामि. ओम देवानां च ऋषीणां च गुरुकाञ्चनसन्निधं बुद्धिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिम्. ओम भुवर्भुवस्सुः बृहस्पतये नमः अक्षरा पुष्पं. ओम ओम पलाशपुष्पसंकाशं तारकाग्रहमस्तकं रौद्रं रौद्रात्मकं घौरं तं केतु प्रणमामि. घंटी वाजव,
परम घंटी वाजव. ये बेटा. बाबांकडे द्या, जाऊ द्या, बाबा वाजवतील.
बाबांकडे द्या, बाबा वाजवते.
नाही पोरले आगाऊ आहे आमची. धरा.
चल घ्या. ओम सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगे सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती. दर्शन मना दास रामाचा वाटपाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. चरणीची घागरिया खुळखुळ वाजती, ताका तिकी तिकी नाचे गणपती. शंकर पार्वती कौतुक पाहती, लाडू मोदक घेऊन संतुष्ट होती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन.
फायनली झाली पूजा पण झाली, घरातलं सगळं आवरलं, म्हणजे स्वयंपाक वगैरे, सासू सासरे आलेले त्यांचे जेवण वगैरे सगळं झालं. आणि आता थोडेसे केस आहे ना मी मोकळे केले, कारण ओले होते, ओले ओलेच बांधले, त्यामुळे खूप असं मला चिकी चिकी व्हायला लागलं होतं. आता नेमकं ह्या रूममधलं घड्याळ आहे की जे काढून टाकलेलं आहे, तुम्हाला दाखवलं असतं की आता खरंच किती वाजले. आता वाजले दोन. तर मग मी विचार केला, म्हटलं चला आता थोडंसं रिलॅक्स होते अर्धा पाऊण तास.
आणि वरच्या बेडरूममध्ये आली टी व्ही बघायला, म्हणजे माझं आवडतं बिग बॉस, की जे माझं काल मिस झालेलं आहे. तर मग म्हटलं चला आज थोडंफार बिग बॉस बघूया. आणि सगळे पाहुणे यायला तसं पण अजून अर्धा एक तास आहे, मला अजून कालचा ब्लॉग पण अपलोड करायचा आहे. तर मग म्हटलं चला थोडंसं टी व्ही बघता बघता ब्लॉग पण अपलोड करू. आणि ज्यांना कोणाला फोनवर हे द्यायचे प्रसादाला येण्याचं आमंत्रण ते पण करू. तर आता मी थोडीशी आराम करते आणि त्यानंतर जे पाहुणे येतील त्यांच्यासाठी काहीतरी बनवते आणि नंतर तुम्हाला भेटते. फायनली झाला आमचा सत्यनारायण. बघा माझा अवतार कसं, कुंकू वगैरे. किती वाजत आले? अकरा. अजून पण आमचे भांडे कुंडे घासायचं काम चाललेलं आहे, सगळं काही होत आलंय. आणि तुम्हाला दाखवते, अकरा वाजता पण आमच्या घरी सत्यनारायणचा प्रसाद घ्यायला महान लोक येतात की ज्यांच्यावर तुम्ही रागच भरले असते, आले नसते. तर दाखवते तुम्हाला कोण आहे. हे बघा, इकडे आहे Tejas.
Hi guys, hi guys,
Hi guys, hi इकडं. Hi guys, I am the Lavani dancer.
हा, यांना पण सबस्क्राईब करा, कमेंट करा, फॉलो करा ऑन इंस्टाग्राम.
ओके, जय अंबे, जय श्री महाकाल.
आणि ह्या आहे कलिताई.
हॅलो.
हे तिघं महारथी ना आमचे इतके उशिरा आलेले. आता एक इकडे बसले, एक इकडे बसले, कसं करायचं बरं?
कसं?
तर हे पहा, यांचे ना इंस्टाग्रामवर अकाउंट आहे, तुम्ही यांना पण फॉलो करा, comment करा.
Vibes with Pawan, vibes with Lavani
लावणी संक्रांत काय
लावणी सम्राट हो नाही रे, लावणी
Samrat Pawan Ayre.
लावणी सम्राट.
सम्राट.
Pawan आहे रे.
Pawan Ayre.
आणि तुमचं काही आहे का?
कली स्वीट कली जान.
अच्छा,
माझा प्रिन्स नाशिककर.
अरे वा. आणि हे सगळे आमचे खास पाहुणे, माझ्या मस्त अशा छान छान मैत्रिणी आहे.
हा,
मित्र मैत्रिणी
मला म्हणता घडीत ताई घडीत वहिनी. आणि हे यांचे भाऊ का
जे आता बन्यांवर आहे
बनेल वरच आता.
नाही, हे विचार करताय कधी भाऊच ते गळ्यातलं पडेल का
आता.
आणि छोटासा तुकडा भेटेल आम्हाला, छोटा छोटा.
आहे ना भाऊंच, त्यामुळे चाललेलं आहे. झालं काय, ह्या ताई पण आहे ना सत्यनारायणची पूजा सांगतात आणि आम्हाला काही माहिती नव्हतं की त्या पूजा सांगतात, त्याच्यावरून थोडे जोक चालले होते. तर ह्या अक्षरशः एक रुपयाच वर्गणी घेऊन पण पूजा करतात. तर नेक्स्ट टाइम तुम्ही बुक एक रुपया का,
नक्की नक्की नक्की.
एक रुपया
आग्रह आणि येऊ आम्ही, आग्रह आणि.
आग्रह नाही हो, तुमचं प्रेम हवं, प्रेम
हो,
हा, सपोर्ट करा आणि आमच्या वहिनीला ताईला पण तुम्ही युट्यूबवर इंस्टाग्रामवर सपोर्ट करा प्लीज.
हवंय आम्हाला फक्त, तेवढं द्या फक्त. आणि
खूप फेमस करा.
हा, आणि आम्हाला पण हे करा,
लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आम्हाला पण इंस्टाग्रामला फॉलो करा.
तुम्हाला काय करा, आम्हाला पण हे करा.
असं सपोर्ट करते ना आम्हाला ते.
आमच्या सर्वांच्या आयडिया आहे प्रिन्स नाशिककर, स्वीट कलिजान, vibes with Pawan, Lavani Samrat.
Vibes with Pawan, Lavani Samrat.
हा, ओ बापरे, ते बघ सुरू झाले लगेच.
Pawan Ayre यांचा विजय असो.
आम्हाला अजिबात वेळ नाही लागत का सुरू व्हायला. ते बघा.
नाही खरंच यांच्या रील्स खूप छान आहे, मी पण लाईक करते, कमेंट करते. आणि जे मागे बसलेले भाऊ आहे ते काय नाही करत,
लाईक नाही करते, कमेंट नाही करते.
लाईक्स नाही करते ते. हा ना,
तुम्ही लाईक करा,
अजून
त्यांना मी जरा सांगा लाईक्स आणि कमेंट करायला आणि
कमेंट करा.
हो
सबस्क्राईब करायला आमच्या चॅनलला.
तुम्ही आले का युट्यूबवर?
हो, आम्ही आलेलो आहे.
हो, आम्ही आहे.
युट्यूबवर आहे?
हो.
हो, आम्ही आहेत युट्यूबर, तर तुम्ही पण.
काय नाव युट्यूबवर?
पवन आहिरे म्हणूनच नाव आहे माझं, लावणी सम्राट म्हणून.
हा का, बरं. तर आहे ना हे सगळे युट्यूबवर आहे, खूप छान आहे, मस्त आहे, गोड आहे. यांना सगळ्यांनी सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करा. चला भेटते थोड्याच वेळात. आता यांच्यासोबत थोड्या गप्पा मारून घेते, घरातलं आवरून घेते आणि मग नंतर तुम्हाला भेटते.
Good night.
चला चला फायनली माझं सगळं आवरलं, सत्यनारायणचं सगळं झालं आणि आता आले मी वरच्या बेडरूम बंद करायला, लाईट बंद करायला. आता इकडे बघा किती सारा पसारा आहे इकडे तिकडे. इकडचं गेट काय यांनी उघडलं होतं काय माहिती, हा लावले लॉक. आता पाठीमागे तुम्हाला आवाज पण येतोय कारण समोर गणपती बसलेला आहे आणि तिथं नाच गाणे वगैरे चाललेले आहे. तर मग मी आता ना इथलं बंद करते कारण उगीच कॉपीराईट यायचा. तर झाला होता इथे उजेड, पुन्हा आला, अंधार झाला तर मग पुन्हा इथला लाईट लावला आहे. तर चला आजचा ब्लॉग एंड करते कारण ना खूप सारा थकायला झालेलं आहे आणि खूप असं एनर्जी पण आता डाऊन झालेली आहे, त्यामुळे थोडं झोपावंसं वाटतंय. आणि जे तुम्ही लास्टला आलेले बघितले अकरा वाजता, तर ते माझे खूप जवळचे लोक आहेत आणि मला सगळे खूप आवडतात. त्यांची माझी ओळख ही मागच्या वर्षी नवरात्रात झालेली आहे, तर तेव्हापासून आम्ही म्हणजे खूप जवळचे रिलेशन आमचं असं बनलेलं आहे. तर काही कार्यक्रम असो काही असो मी त्यांना बोलवते आणि ते येतातच. आणि ते जर इकडे आले आमच्या एरियामध्ये तर मला भेटल्याशिवाय अजिबात जाणार नाही. आणि माझं असं काही नाही, मी ज्यांना जीव लावला ना तर मनापासून जीव लावते, त्यामुळे ते पण आलेले. पण अकरा वाजले तरी ते माझ्या घरी हे माझ्यासाठी आलेच. तर चला मग आता मी परत बोलली ब्लॉग एंड करते, पुन्हा बडबड करते. आता ही माझी बडबड बडबड थांबवते आणि फायनली ब्लॉग एंड करते आणि आराम करते, कारण आता वाजले साडे अकरा आणि उद्या आहे माझ्या शिवायचा बड्डे. तर उद्याचा पण ब्लॉग बघायला अजिबात विसरू नका, कारण शिवायचा बड्डे मी ह्यावेळेस थोडंसं वेगळं करण्याचा प्रयत्न करणार आहे काहीतरी. तर चला मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, एक कमेंट करा आणि जर तुम्ही कोणी नवीन असाल माझ्या चॅनलवर तर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि तुम्हाला वाटेल की हिने मधलं काहीच दाखवलं नाही, तर खूप घाई, खूप म्हणजे गर्दी, त्यांना दूध वगैरे देणं, दूध बनवलेलं मी, तर ते सगळं करायला मी एकटेच होती, त्यामुळे ब्लॉग पण शूट नाही झाला आणि मी करू पण नाही शकली, कारण मोबाईल धरणार तर ते करणार त्याच्यामुळे. तर चला मग बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि पुढचा ब्लॉग हा असेल शिवायचा बड्डेचा.